प्रजासत्ताक दिनानिमित्त उत्कृष्ट आपत्ती व्यवस्थापन नियोजन आणि निवारण कार्याने पिंजर येथील मानव सेवा आपत्ती व्यवस्थापन फाउंडेशन सन्मानित. अकोला जिल्ह्यातील संपूर्ण महाराष्ट्रात आपत्ती व्यप- व्यवस्थापनासह जीवरक्षक सेवा, रुग्णसेवा गेली सव्वीस वर्ष निरंतरपणे आपल्या निस्वार्थ सेवाभावी कार्याने प्रसिद्ध असलेले अकोला जिल्ह्यातील पिंजर येथील मानव सेवा आपत्ती व्यवस्थापन फाउंडेशनच्या संत गाडगेबाबा आपत्कालीन शोध व बचाव पथकाचे दोन हजार तेवीस ते दोन हजार चोवीस मधील केलेले आपत्ती व्यवस्थापन नियोजन आणि निवारणासह आपत्ती व्यवस्थापन प्रशिक्षण व जनजागृतीपर तसेच शोध व बचाव कार्यामध्ये उत्कृष्ट कार्य केल्याबद्दल प्रजासत्ताक दिनाच्या पावन पर्वावर सव्वीस जानेवारी रोजी अकोला जिल्हा प्रशासनाकडून अकोला शास्त्रीय स्टेडियमवरील आयोजित शासकीय कार्यक्रमात राज्याचे कामगार मंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय श्री आकाशदादा फुंडकर यांच्या हस्ते आणि आमदार श्री रणधीरभाऊ सावरकर, आमदार श्री वसंतजी खंडेलवाल, आमदार श्री अमोलदादा मिटकरी, अकोला जिल्हाधिकारी माननीय श्री अजितजी कुंभार सर, अकोला जिल्हा पोलीस अधीक्षक माननीय श्री बच्चन बच्चनजी सिंह सर, निवासी उपजिल्हाधिकारी माननीय श्री विजय पाटील सर, जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी माननीय बी वैष्णवी मॅडम, उपविभागीय अधिकारी माननीय श्री डॉक्टर शरद जावळे सर, महाबीजचे व्यसमा श्री योगेश कुंभेजकर सर, मनपा आयुक्त माननीय श्री सुनीलजी लहाने सर यांच्या प्रमुख उपस्थितीत माननीय नामदार पालकमंत्री महोदय यांनी सन्मानपत्र देऊन सन्मानित केले. यावेळी पथकाचे प्रमुख दीपक सदाफळे यांच्यासह रेस्क्यूवर अंकुश सदाफळे, मयूर साळेदार, मयूर कळस कळसकार, शेखर केवट, धीरज राऊत, ऋषिकेश राखोंडे, विष्णू केवट, अश्विन केवट, अभिषेक जवके, शिवम वानखडे, ऋतिक सदाफळे यांना सन्मानित केले आहे, अशी माहिती पथक प्रमुख दीपक सदाफळे यांनी दिली आहे. अकोला जिल्हा प्रतिनिधी प्रदीप गावंडे, अकोला, Dhumakul Maharashtra News नेटवर्क.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra Newsला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.